नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा 2024 साठी म्हणजेच TET साठी तयारी करत असाल तर अजिबात लेकरांनो आता घाबरायचं काम नाही. तुम्हाला हाच प्रश्न निर्माण झाला ना, अभ्यासक्रम काय असतो, अभ्यास कसा करायचा, तर लेकरांनो याबाबत अत्यंत महत्त्वाचं लेक्चर आज आपण इथे घेऊन आलेलो आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या लेक्चरचा तिथे फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बघा, तुम्ही जर शिक्षक भरतीसाठी जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण एक सुंदर अशी बॅच सुरू केलेली आहे. बॅचची फी 599 रुपये, 6 महिन्याचा कालावधी आहे. यामध्ये तुम्हाला भाषा तर असणारच, मग त्यामध्ये मराठी व्याकरण सुद्धा असणार, इंग्रजी व्याकरण सुद्धा असणार, हिंदी व्याकरण सुद्धा असणार, प्लस मानसशास्त्र हा विषय असणार. त्यानंतर तुम्हाला परिसर अभ्यास याचे सुद्धा लेक्चर तिथे असणार आहे, प्लस गणिताचे सुद्धा लेक्चर असणार आहे. अशी सुंदर बॅच आपण तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. बॅचची फी फक्त 599 रुपये, महाराष्ट्रात सर्वात कमी फी जर बघितली तर आपली आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं, आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करायची. काय अडचण असेल, माझा नंबर आहे 9370706679, केव्हाही मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता आपल्याला काय करायचं, एक्झाम द्यायची आहे शिक्षक पात्रता भरतीसाठी. तर बरोबर यामध्ये सर्वात पहिल्यांदा नेमका आपली परीक्षा कधी होणार आहे, परीक्षा किती टप्प्यामध्ये होणार आहे, म्हणजे पेपर किती असणार आहे. तर बघा, आपल्याकडे आता जर विचार केला आपण तर जवळपास 1.25 महिना वेळ इथे परीक्षेसाठी आहे. मग ही परीक्षा कधी होणार आहे? ही परीक्षा होणार आहे 10 नोव्हेंबर 2024 ला. 10 नोव्हेंबर 2024 ला दोन पेपर असणार आहे, म्हणजे दोन टप्प्यामध्ये परीक्षा होणार आहे. टप्पा पहिला म्हणजे पेपर पहिला असणार आहे आणि टप्पा दुसरा म्हणजे पेपर दुसरा आपला तिथे असणार आहे. दोन पेपर वेगवेगळे असणार आहे. पेपर एकचा जर आपण विचार केला तर पेपर एक हा आपला सकाळी असणार आहे, त्याच दिवशी दुपारी पेपर 2 आपला असणार आहे. मग आता एक गोष्ट लक्षात घ्या, भरपूर विद्यार्थी मित्राला प्रश्न, सर पेपर 1 झाल्यानंतर मी जर त्यात नापास झालो तर पेपर 2 मला देता येईल का? अरे लेकरांनो, पेपर 1 आणि पेपर 2 हे एकाच दिवशी होणार आहे, दोन्ही पेपर आपल्याला तिथे देता येतात. राहिली पेपरची काठिण्य पातळी, तर आपण ज्या गटानुसार फॉर्म भरलेला, आता गट पडलेत ना तुमचे, बरोबर नाही? ज्या गटानुसार फॉर्म भरले, जसे गट तुमचा वाढत जाणार त्या पद्धतीने पेपरची काठिण्य पातळी म्हणजे पेपरचा आपण म्हणतो ना, जे प्रश्न विचारण्याची लेव्हल आहे ती काय होणार आहे, वाढत जाणार आहे. ओके, हा पॉइंट क्लिअर झाला.
आता पॉइंट दुसरा, नेमकं पेपर 1 मध्ये आपण काय बघितलं पाहिजे, पेपर 1 मध्ये नेमकं काय आहे बघा. तर बरोबर पेपर 1 चा जर आपण विचार केला तर पेपर 1 मध्ये आपल्याला 150 गुणांसाठी असणार आहे. पेपर 1 हा आपला 150 म्हणजे तब्बल 150 गुणांचा पेपर 1 असणार आहे. आणि यामध्ये प्रश्न किती असणार तर प्रश्न सुद्धा 150 तिथे असणार आहे. 150 प्रश्न 100 किती 50 गुणांसाठी आपला पहिला पेपर हा असणार आहे. हा पॉइंट आपला क्लिअर झाला. मग सर यो पेपर किती वेळेत आम्ही सोडवायचा, पहिला प्रश्न आपल्या समोर पडला. तर हा पेपर सोडवण्यासाठी आपल्याला तब्बल 150 मिनिटं तिथे असणार आहे, म्हणजे आपल्याकडे 2.5 तासाचा वेळ तिथे असणार आहे. हा पॉइंट क्लिअर झाला सर्वांचा. मग आता पेपर 1 मध्ये किती टप्पे असणार आहे, किती पार्ट असणार आहे, किती भाग असणार आहे. पेपर 1 मध्ये बरोबर 5 भाग असणार आहे. किती भाग असणार आहे? 5 भाग असणार आहेत. त्या 5 भागांपैकी पहिला जो भाग असणार आहे तो म्हणजे भाषा 1 आणि दुसरा जो भाग असणार आहे तो म्हणजे भाषा 2. पेपर एकच असणार पण त्यामध्ये पार्ट असणार. ओके, पार्ट पहिला भाषा 1, पार्ट दुसरा भाषा 2. मी जर पार्ट पहिल्यामध्ये मराठी व्याकरण घेतलं तर पार्ट 2 मध्ये मला हिंदी व्याकरण, इंग्लिश व्याकरण घेता येतं. ओके, मग आता बघा पार्ट 1 मध्ये समजा उदाहरणार्थ मी मराठी व्याकरण घेतलं तर मराठी व्याकरणाचे मला तब्बल 30 प्रश्न असणार 30 गुणांसाठी. ओके, आणि मग पार्ट 2 मध्ये सुद्धा इंग्रजी व्याकरण जर मी घेतलं तर इंग्रजी व्याकरणाचे मला 30 प्रश्न असणार 30 गुणांसाठी. म्हणजे भाषा मराठी व्याकरण व इंग्रजी व्याकरण ह्या दोन भाषा मी निवडल्या तर मला 60 प्रश्न 60 गुणांसाठी द्यावा लागेल. ओके, हा झाला पार्ट 1 आणि 2 हा प्रश्न आपला निर्माण झाला. त्यानंतर आता पार्ट 2 चा जर आपण विचार केला तर तिथे आपल्याला काय असणार आहे, गणित. सगळ्यात महत्वाचा विषय काय, गणित. आता गणिताचा जर विचार केला सरळ सेवेसाठी, SSC साठी, रेल्वेसाठी ज्या लेवलचे गणित विचारतात त्या लेवलचे गणित आपल्याला अजिबात विचारले जाणार नाही. ओके, बरोबर, अजिबात घाबरायचं काम नाही. आपण तर बॅच दिलेलीच आहे, पण युट्यूबला आपण लाईव्ह लेक्चर दररोज घेत असतो. ओके, संध्याकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत 3 तास आपलं परिसर अभ्यास तुमचा जो आहे म्हणजे आम्ही त्याला जीके म्हणतो, या जीकेचं लेक्चर असतं. आणि सकाळी 11 वाजता मराठीचं लेक्चर आपल्या याच युट्यूबला असतं अगदी मोफत. आणि त्यानंतरला 12:15 वाजता गणिताचं सुद्धा लेक्चर आपण याच युट्यूब चॅनलवरती घेतो. आता गणिताचा विचार केला तर 30 प्रश्न आपल्याला 30 गुणांसाठी असणार आहे. ओके, हा गणिताचा प्रश्न आपला संपला. त्यानंतर अत्यंत महत्वाचा विषय म्हणजे मानसशास्त्र. मानसशास्त्राचे बाल मानसशास्त्र आपण त्याला म्हणतो. 30 प्रश्न आपल्याला 30 गुणांसाठी पहिल्या पेपरला असणार आहे. आणि शेवटचा पाचवा टप्पा, किती टप्पे? 5 टप्पे मी तुम्हाला म्हटले इथे आपल्याला आहे. मग पाचवा टप्पा काय आहे? परिसर अभ्यास. बघा, पहिला टप्पा भाषा 1, दुसरा टप्पा भाषा 2, तिसरा टप्पा गणित, चौथा टप्पा मानसशास्त्र आणि पाचवा टप्पा परिसर अभ्यास. परिसर अभ्यासाचे 30 प्रश्न 30 गुणांसाठी. मग मास्तर नेमकं परिसर अभ्यास म्हणजे काय? परिसर अभ्यास म्हणजे यामध्ये येणार तुझा इतिहास, यामध्ये येणार तुझं नागरिक शास्त्र, मग त्यामध्ये आलं तुझं संविधान, त्यामध्ये आली तुझी काय पंचायत राज, त्यामध्ये आलं तुझा भूगोल. या विषयांचा समावेश तुला या परिसर अभ्यासात होणार आहे. प्लस पर्यावरण इन्व्हायरमेंट सुद्धा आपल्याला यामध्ये असणार आहे. मग या परिसर अभ्यासात अजिबात घाबरायचं काम नाही, पाटील मास्तर सोबत बिनधास्त लढायचं. ओके, तर ह्यो झाला आपला पेपर पहिला. पेपर पहिला आपल्याला 150 गुणांसाठी 150 प्रश्न असणार, 1.5 तासाचाच वेळ तिथे असणार आहे. आता यानंतर आपल्याला द्यायचा पेपर 2. पेपर 2 आपल्याला किती गुणांसाठी असणार आहे? तर पेपर 2 सुद्धा आपल्याला 150 गुणांसाठी 150 प्रश्न तिथे असणार आहे. मग आता पेपर 2 चे परत किती टप्पे पडले? परत 4 टप्पे पडले. पेपर 1 चे 5 टप्पे होते, पेपर 2 चे 4 टप्पे. त्यातला पहिला टप्पा काय? भाषा. दुसरा टप्पा काय? परत भाषा. भाषेचे परत इथं 60 प्रश्न 60 गुणांसाठी आले. परत तुला तोच प्रश्न निर्माण झाला तुझा. ओके, मी तुला ते मागे सांगितलं. त्यानंतर गणित, गणिताचे 30 प्रश्न 30 गुणांसाठी. त्यानंतरला तिसरा टप्पा विज्ञान व सामाजिक शास्त्र. आता बघा, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र इथे गेम आहे. ओके, बघा काय, एकतर आपल्याला इथे विज्ञान किंवा इथे सामाजिक शास्त्र याचाच अभ्यास करायचा. ओके, तुम्हाला निवडते तर 60 प्रश्न 60 गुणांसाठी असणारे. मग बघा, 60 प्रश्न 60 गुणांसाठी भाषेचे, 30 प्रश्न ओके 30 गुणांसाठी गणिताचे आणि सामाजिक शास्त्राचे 60 प्रश्न 60 गुणांसाठी. 60 60 120 आणि इथं काय 30, 120 आणि 30 किती झाले? 150. 150 प्रश्न 150 गुणांसाठी असणार आहे. भाषा 2 ज्या तुम्हाला मगाशी सांगितल्या त्याच पद्धतीनुसार काही फरक असणार नाही. ओके, पेपर 2 चा विषय आपला आता त्या पूर्ण झालेला आहे. आता बघूयात पेपरचं स्वरूप. पेपरचं स्वरूप हे बहुपर्यायी प्रश्न असतात. काय असतं? बहुपर्यायी प्रश्न असतात. मग सर नेमकं बहुपर्यायी प्रश्न म्हणजे काय? झाला प्रश्न निर्माण आपल्याला, बहुपर्यायी प्रश्न म्हणजे काय? आता समजा मी तुम्हाला उदाहरणार्थ एक प्रश्न इथे घेतलेला आहे. काय बहुपर्यायी प्रश्न कशाला म्हणायचा असा प्रश्न आपल्या समोर निर्माण झालेला आहे. ओके, मग बघूयात नेमकं बहुपर्यायी प्रश्न आपण कशाला म्हणूयात. बहुपर्यायी प्रश्न म्हणजे समजा एक प्रश्न मी तुमच्या समोर घेतलाय, सुंदर क्वेश्चन घेतला. महाराष्ट्र राज्यात सर्वात उंच शिखर कोणते आहे? महाराष्ट्र राज्यातलं सर्वात उंच शिखर कोणते आहे? हा पहिला प्रश्न मी तुमच्या समोर घेतलेला आहे. आता सर्वांना याचं उत्तर माहिती आहे. ओके, ऑप्शन क्रमांक 1 दिला साल्हेर, ऑप्शन क्रमांक 2 दिला महाबळेश्वर, ऑप्शन क्रमांक 3 दिला काय रे पठ्यो साल्हेर, महाबळेश्वर, कळसुबाई आणि ऑप्शन 4 दिला मी तोरणा. पर्याय 4 काय दिला? तोरणा. हे 4 प्रश्न आपल्यासमोर काय रे, 4 पर्याय आपल्यासमोर आहे. याला म्हणते बहुपर्यायी प्रश्न. ओके, हा क्वेश्चन आपला महाराष्ट्र राज्यातलं सर्वात उंच शिखर कोणते? ओके, आणि हे आपल्याकडे काय पर्याय आहे. मग यातलं आपलं उत्तर काय? येस, मला येतं काय? कळसुबाई. ओके, 1646 मीटर, अहमदनगर जिल्हा, अहमदनगर आणि नाशिक यांच्या सीमेवर. ओके, याला म्हणतो आपण बहुपर्यायी प्रश्न. तसंच मराठीचा आला, मराठी व्याकरणात एकूण किती वर्ण आहे? 40, 48, 50, 52, 52. याला म्हणतो आपण बहुपर्यायी प्रश्न. काय म्हणतो याला आपण? बहुपर्यायी प्रश्न असे म्हणतो. मग हेच आपला पेपरचं स्वरूप कसं असणार आहे? बहुपर्यायी प्रश्नाचं असणार आहे. पेपरचं स्वरूप बहुपर्यायी प्रश्नाचं असणार आहे. आता आपल्यासमोर एक महत्वाचा प्रश्न निर्माण झाला, तो म्हणजे अभ्यासाचं नियोजन. आता मला 300 मार्काचा पेपरचा अभ्यास करायचा आहे, मग यासाठी नियोजन कसं केलं पाहिजे? आता जर आपण कॉमन कॉमन गोष्टींचा जर विचार केला, पेपर 1चा आणि पेपर 2चा, पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये आपल्याला भाषा आणि गणित हे कॉमन आहे. भाषा आणि गणित काय कॉमन आहे. पेपर 1 मध्ये विज्ञान आहे, पेपर 2 मध्ये देखील आपल्याला विज्ञान किंवा समाजशास्त्राचा अभ्यास करायचा आहे. ओके, मगाशी मी बोललेलो आहे. मग पेपर 1 आणि 2 मध्ये कॉमन महत्वाचे घटक कोणते? भाषा. ओके, भाषा आणि गणित याला काय करायचं? सोबत अभ्यासायचं. ओके, मग आता मला अभ्यास करायचा, मी सुरुवात कशी करू? समजा मला भाषेचे 2 विषय, एक म्हणजे मराठी आणि दुसरा म्हणजे इंग्रजी, हे 2 विषय मी घेतलेले आहेत. आता मी दररोज वेळ काढून कमीत कमी 7 तास अभ्यास करणार आहे. 7 तास मला दररोज अभ्यास करायचा आहे कमीत कमी म्हणाला तर या 7 तासापैकी मराठी व्याकरणाचा अभ्यास मला 1.5 तास करायचा आहे आणि इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास मला 1.5 तास करायचा आहे. मराठी व्याकरणाचा 1.5 तास अभ्यास करताना दररोज मी काय करणार आहे, मराठीचा दररोज एक टॉपिक, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, एक घटक, आपल्या भाषेत काय म्हणतो, एक घटक आपण पूर्ण करणार आहे. इथे सुद्धा एक घटक मी दररोज एक पूर्ण करणार आहे. त्यानंतर गणित, गणिताचा सुद्धा मी दररोज 2 तास अभ्यास करणार आहे. किती तास गेले? 5 तास गेले. आता 7 तासांपैकी माझे किती तास शिल्लक राहिले? 2 तास शिल्लक राहिले. 2 तासापैकी 1.5 तास मी जीकेचा अभ्यास करणार आहे, सामान्य ज्ञानचा, परिसर अभ्यासचा. ओके, लोड घ्यायचं नाही, पाटील मास्तर तो यासोबत आहे. 2 तास 1.5 तास मी त्याचा अभ्यास करणार, किंवा मी 7.5 तास, कमीत कमी तुला 7 तास म्हणलंय. ओके, जास्त तू यात वाढू शकतो. 2 तास अभ्यास केला, 30 मिनिटांपैकी मला 15 मिनिटं मी दिवसभर काय केलं, त्याचं रिवाइज करायचंय, त्याचं रिव्हिजन करायचं आहे. आणि 15 मिनिटं मला करंटचा अभ्यास सुद्धा करायचा आहे, चालू घडामोडी, यालाही मला विसरता येणार नाही. पोराव, चालू घडामोडी आणि जीके याची आपल्याला काय केलं आली पाहिजे, याची आपल्याला जोड लावता आली पाहिजे. ती कशी लावायची आपण पुढच्या लेक्चरमध्ये शिकणार आहे. पुढच्या लेक्चरमध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाचे कोणते घटक अभ्यासायचे हे घेणार, त्याच्यानंतर इंग्रजीचे कोणते घटक अभ्यासायचे हे एक वेगळ्या लेक्चरमध्ये घेणार, परिसर अभ्यास म्हणजे सामान्य ज्ञान याचे कोणते घटक अभ्यासायचे, बालमानसशास्त्राचे कोणते घटक अभ्यासायचे याचा पूर्ण डीप मध्ये आपण सिलेबस आपल्या याच युट्यूब चॅनलवरती घेणार आहे. ओके, या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि नियोजन मग त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बाल मानसशास्त्र या 7 तासाच्या व्यतिरिक्त आपल्याला एक घटक अभ्यासायचा आहे, तो आपल्या सगळ्यांच्या व्यतिरिक्त आहे. कोणता? मानसशास्त्र. ओके, या 7 तासांच्या व्यतिरिक्त आपल्याला मानसशास्त्र नावाचा घटक अभ्यासायचा आहे. मानसशास्त्र हा घटक सुद्धा जास्त डीप मध्ये नाहीये पुराव, 15 ते 20 तासात विषय खलास मानसशास्त्र. ओके, या मानसशास्त्राविषयी आपण दररोज 1 ते 1.5 तास जरी अभ्यासला तरी आपलं काम फायदेशीर ठरतं. म्हणजे कमीत कमी आपण जर 7 तास अभ्यास करत असाल तर इथे 1-1 तास केला, मानसशास्त्राला 1 तास दिला, 3 तास झाले. ओके, 7 तास. आणि काही मुलं 8 तास 9 तास जर अभ्यास करत असाल तर त्यांनी एकदम प्रॉपर पद्धतीने अभ्यास होईल. कमीत कमी 7 तास आपण दररोज जर अभ्यास केला तर पुढील महिन्यामध्ये ओके जी काय आपली सव्वा महिना 1.5 महिन्यात जी काय आपली एक्झाम होणार आहे ती एक्झाम आपण 100% पास तिथे करू शकतो. या पद्धतीनेच तुम्हाला अभ्यास करायचा आहे. एखादा म्हणेल सर माझं मराठी व्याकरण पक्का आहे, मी मराठी व्याकरणाचा अभ्यास केलाय, इंग्रजी व्याकरण सुद्धा माझं बऱ्यापैकी आहे, गणित सुद्धा माझं बऱ्यापैकी आहे, मग आता काय करू मी? तर काय करायचं, मराठी व्याकरण, गणिताचं आणि इंग्रजी व्याकरणाचे परिसर अभ्यासाचे पेपर अभ्यास आधी काय करा, पेपर अभ्यासा. आज उद्या 2 दिवस काय करा तुम्ही, 2 दिवस सर्वात पहिल्यांदा पेपर अभ्यासा. जोपर्यंत तुम्हाला जुने पेपर बघत नाही तुम्ही तोपर्यंत तुम्हाला यांचे प्रश्न विचारण्याची जी पद्धत आहे ती समजणार नाही. त्याआधी सर्वात पहिले अभ्यास करण्याआधी कोणत्या एक्झामचा अभ्यास करा, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्याआधी सर्वात प्रथम आपले काय झालं पाहिजे, पेपरचा जुन्या पेपर आपण वाचले पाहिजे. मी सोडवायला लावत नाही, जुने पेपर वाचा. ओके, जुने पेपर बघा आणि मग आपल्याला कळेल नेमकं कशा पद्धतीने कोणत्या घटकावर प्रश्न विचारले जातात. मग मराठी इंग्रजी माझं गणित सोपं आहे, परिसर अभ्यास मला जमतोय, मग तू काय कर, सर्वात पहिल्यांदा सराव पेपर सोडव आणि ज्या प्रश्नांवर तुझं क्वेश्चन चुकतंय, जिथे तुझं चुकतंय, जे प्रश्न तुझे चुकताय, जो घटक तुला जमत नाही तो घटक यामधला अभ्यासायचा आणि बाकीकडे आपल्याला काय करायचं, लक्ष द्यायचं. या पद्धतीने परवा आपल्याला अभ्यास करावा लागेल. ओके, तर लेकरांनो तुम्हाला मगाशी सांगितले, अजून आताही सांगतो लेकरांनो, आपण खास तुमच्यासाठी काय केलंय तर बघा, कोर्स सुरू केलेला आहे. टीईटीचा कोर्स आहे, सराव पेपरचा सुद्धा आपण लवकरच कोर्स घेऊन येणार आहे. ओके, सराव पेपर आपल्या शिक्षक पात्रते भरतीसाठी, ओके, टीईटी साठी. तर यामध्ये तुम्हाला सगळे विषय दिले, हिंदी ग्रामर सुद्धा दिलाय. 599 रुपये फी आहे, 12 महिन्याची बॅच आहे. एखाद्याला वाटलं मला फक्त मराठी व्याकरण पाहिजे, फक्त मराठी व्याकरणाची 12 महिन्याची 6 महिन्याची बॅच आहे. मराठी व्याकरणाची 12 महिन्याची बॅच आहे, 45 दिवसाची बॅच आहे. 45 दिवसाची बॅच 149 ला, 12 महिने 299 ला आहे. गणिताची सुद्धा 45 दिवसाची बॅच 149 ला आहे, 12 महिन्याची 399 ला आहे. ओके, आणि परिसर अभ्यास सामान्य ज्ञानची एक 4 महिने 499 ची सुद्धा आपण बॅच दिलेली आहे. ओके, आणि बाल मानसशास्त्राची एक स्वातंत्र्य बॅच अजून आपण सुरू केली नाही, पण पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण ती सुरू करणार आहे. ज्यांना बॅच घ्यायची, माझा नंबर आहे 9370706679. डायरेक्ट मला कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा आणि न चुकता आपल्या या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह लेक्चर बघत चला. इथे माझा नंबर आहे बघा 9370706679. डायरेक्ट मला कॉल किंवा मेसेज करू शकता. चला भेटूया नवीन लेक्चरमध्ये. पुढील लेक्चरमध्ये मराठी व्याकरण प्रत्येक विषयाचे वेगवेगळे आपण लेक्चर घेऊन येऊ, काय काय घटक अभ्यासले पाहिजे. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. Okay, thank you so much. Bye bye, take care.